पशुपालक मित्रांनो, गाय वेल्याबरोबर ती बहुतांश लोक गाय पिळू देणार नाही म्हणून गाईला वासरूसुद्धा दाखवत नाही किंवा चाटू देत नाही किंवा माया करू देत नाही वासराला. तर हे अत्यंत चुकीचं आहे. वासराला गाईला चाटू दिलं पाहिजे, तिला माया करू दिली पाहिजे आपल्या लेकरावरती. त्याने काय होणार आहे, हार्मोन रिलीज होत आहेत. हार्मोन रिलीज झाल्याने जार पडण्यासाठी अत्यंत मदत होते. त्याच्यामुळं माझं सर्वांना सजेशन आहे की गाईला वासराला चाटू द्या. गाय पिळू देत नाही, काही नाही, असं काहीही होत नाही. दूध तुम्ही बॉटलने पाजू शकता, सडाला वासराला नाही पिऊ दिलं तरी चालेल, पण गाईला वासराला चाटू द्या. म्हणजे वासराच्याही शरीरामध्ये ऊब निर्माण होते आणि गाईच्याही हार्मोन रिलीज होऊन जार पडण्यास मदत होते. आणि गाय व्याल्याबरोबर ती जार पडण्यासाठी बऱ्याचशा कंपन्यांचे औषधं मिळतात. कुठल्याही कंपनीचं औषध लगेचच पाजून द्यावं, जेणेकरून जार लवकर पडतो आणि पुढचे जे येणारे कॉम्प्लिकेशन्स आहेत ते होत नाही. धन्यवाद.